सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
रामकृष्ण हरी. नमस्कार. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. गंगाधर दादा पाटील कोते अर्थात आमचे लाडके भाऊ. अमृत महोत्सव अर्थात वाढदिवसाची 75वी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सुसर्वदा. शिर्डीच्या साईनगरीतील पानमळ्यातील कोते परिवाराची महती काही वेगळीच आहे. सजाबा येसू पाटील कोते पाटलांना 4 मुलं, कारभारी पाटील, सखाराम पाटील, दादा पाटील आणि धाकटे रघुनाथराव. दादा सजाबा कोते पाटील कडक स्वभावाचे, परंतु तितकेच कुटुंबवत्सल असे ते कुटुंब प्रमुख होते. देश स्वतंत्र झाल्यानंतर लगेच 3 वर्षांनी अर्थात 1951 मध्ये जून महिन्याच्या 1 तारखेला काशाबाई आणि दादा पाटलांच्या घरात एक पुत्ररत्नाचा जन्म झाला. सगळीकडे आनंद. नाव ठेवले गंगाधर, ज्यांची आज वयाची 75वी आपण साजरी करतो आहोत. ते गंगाधर दादा पाटील कोते अर्थात आपल्या सर्वांचे लाडके भाऊ. पुढे चंद्रकला, नंतर इंदुबाई आणि शेवटी आमचे नाना अर्थात ज्ञानेश्वर दादा पाटील कोते यांचा जन्म झाला. स्वतः निरक्षर असूनही दादा पाटलांना शिक्षणाचं महत्त्व खूप कळत होतं. आपल्या मुलाला अर्थात गंगाधर भाऊंना त्यांनी चांगले शिक्षण मिळावे म्हणून शिर्डीच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये प्रवेश दिला. त्या ठिकाणी कोते गुरुजी, जगताप गुरुजी, निवृत्ती शेळके गुरुजी, रोहम गुरुजी यांच्या तालमीत भाऊ तयार झाले. 5वीसाठी त्यांनी प्रवेश घेतला. वर्गामध्ये अभ्यासात हुशारच असणारे गंगाधर भाऊ शिक्षकांचे आवडते होते. 8वीपर्यंत चांगल्या मार्कानं उत्तीर्ण होत होते. गणित हा तर त्यांचा खूप आवडता विषय. आपल्या वडिलांसारखंच अगदी बोटावरही गणिते करण्याचं कसब गंगाधर भाऊंना अगदी बालवयापासूनच होतं. भाऊंचा स्वभाव शांत आणि संयमी असल्याने त्या मित्रांमध्ये हवे हवेसे होते. शेतीप्रधान कुटुंब, शेतीवर उदरनिर्वाह, घरात शेतीसाठी मनुष्यबळाची गरज, या सर्वांचा परिणाम भाऊंच्या शिक्षणावर झाला. वयाच्या 12व्या वर्षी आणि वर्गाच्या 8व्या इयत्तेतून काढता पाय घेऊन शेतीकडे भाऊंची रवानगी झाली. आता सकाळपासून संध्याकाळपर्यंत भाऊंची शाळा अर्थात शेतीमधील नवनवीन प्रयोग ही करण्यात सुरू होती.
1970 साली म्हसोबाच्या रानात 4.5 एकर शेती भाऊंनी वडिलांच्या साह्यानं विकत घेतली. शेती फुलत होती, दिवसामागून दिवस जात होते. चिंचवेहरे तालुका राहुरी येथील गीते परिवाराकडून भाऊंना लग्नाची मागणी करण्यात आली. 1972 मधील जून महिन्याच्या 6 तारखेला बाबूराव गीते यांच्या कन्येबरोबर आणि दगडोबा गीते यांची बहीण कौशाबाई यांचा विवाह भाऊंबरोबर अगदी थाटामाटामध्ये संपन्न झाला. कणखर स्वभाव, चिकाटी, जिद्द, कष्ट करण्याची आवड आणि नेहमी सर्वांना मदत करण्याची सवय यामुळे कौशाबाईंनी थोड्या दिवसात घरामध्ये सर्वांच्या मनामध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. आणि हा आनंदी संसार सुरू असताना 2च वर्षांनी म्हणजेच 1974च्या 7 जानेवारीला गंगाधर भाऊंच्या संसारवेलीवर संजय नावाचं फुल उमललं. सगळं घर आनंदून गेलं. घराचा वारस जन्माला आला होता. भाऊंच्या आनंदालाही पारावार उरला नाही. मुलाची देखभाल आणि कौटुंबिक जबाबदारी सांभाळून प्रपंच पुढे पुढे सरकत होता. पुढे 4 वर्षांनी म्हणजेच 1976 साली मे महिन्याच्या 21 तारखेला घरामध्ये कन्यारत्न जन्माला आलं, अर्थात नंदाताई. कौसाबाई आणि गंगाधर भाऊंना आता आपला प्रपंच धन्य झाला असं वाटू लागलं. आता प्रपंचाला संजय भाऊंचीही साथ सुरू झाली होती. शेती प्रचंड वेगानं प्रगती करत होती. पानमळ्यातून वस्ती आता सध्याच्या एअरपोर्ट रोडला म्हणजेच प्रसादनगरमध्ये हलवण्यात आली. मुलं मोठी होऊ लागली होती. गंगाधर भाऊंनी सख्खे भाचे चिरंजीव दीपकराव यांच्याशी नंदाताईंचा विवाह 15 एप्रिल 1992 रोजी अगदी थाटामाटामध्ये लावून दिला. आणि त्यानंतर 3च वर्षांनी मातापूर तालुका श्रीरामपूर येथील दशरथ भाऊ मुरलीधर दौंड यांनी थोरल्या संजय भाऊसाठी मागणी घातली. आणि 1995 साली मे महिन्यातील 2 तारखेला अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर शारदाताईंचा विवाह संजय भाऊंशी मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. आपल्या दोन्ही मुलामुलींची लग्न झाली. गंगाधर भाऊंना आता आपण मोठ्या जबाबदारीतून मुक्त झालो याची जाणीव झाली होती. आता गंगाधर भाऊंना नातवाची ओढ लागली. लग्नानंतर 5 वर्षांनी घरात कमळ उमललं. 25 जून 1999 रोजी संजय भाऊ आणि शारदाताई यांना पुत्ररत्न प्राप्त झालं. आनंदानं त्याचं नाव ठेवलं सचिन, म्हणजेच सचिन संजय कोते पाटील. मुला मुलींच्या सुखानं चाललेला हा संसार आणि शेतीतील प्रचंड उत्पन्न यामुळे हा प्रगतीचा आलेख असाच उंचावत चालला होता. आता अधिकच प्रगतीची कवाडे उघडी झाली आणि 2001 साली कणकुरी शिवारातील भावकीची जमीन स्वतः विकत घेतली. 2006 साली भाऊंनी आपले वडील दादा पाटलांच्या हस्ते भूमिपूजन करून हॉटेल साई संजय या बांधकामाचा पाया भरला.
पण का कोण जाणे, नियतीला हे सुख पाहवत नव्हतं. 2006चा एप्रिल महिना उजाडला आणि 24 एप्रिलला काळानं घाला घातला. संजय भाऊ यांना संध्याकाळी झोपेत असतानाच हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि पहाडासारखा मुलगा काळानं ओढून नेला. गंगाधर भाऊंना छातीवर दगड ठेवून सर्व विधी करावे लागले. आता सगळं संपलं असं वाटू लागलं. सर्व जबाबदारी भाऊंवर पडली आणि 18 दिवसांनी दुसरा धक्का बसला. इतके दिवस मार्गदर्शकाची भूमिका करणारे गंगाधर भाऊंचे वडील अर्थात दादा पाटलांनी वयाच्या 89व्या वर्षी म्हणजेच 18 मे 2006 रोजी स्वर्गाचा रस्ता निवडला. आता खऱ्या अर्थानं भाऊ पोरके झाले. 15 दिवसात होत्याचं नव्हतं झालं. कृपाछत्र असणारे वडील आणि आधाराचा खांदा असणारा करता मुलगा एकाच वेळी गंगाधर भाऊंना सोडून गेले. नातू सचिन त्यावेळी दुसरीमध्ये शिकत होता. केवळ 11 वर्षाच्या सुखी संसारानंतर शारदाताईंना विधवीचं जिनं वाटेला आलं. देवानं ही दुःखाची परिसीमा गाठली. सुनबाई शारदा आणि नातू सचिन यांची सर्वस्वी जबाबदारी आता गंगाधर भाऊ आणि कौशल्याबाई यांच्यावर आली होती. दुःखी मनानं हताश होऊन गंगाधर भाऊ बसले होते, पण खरी साथ दिली ती पत्नी कौशल्याबाईनं. 15 दिवसांनी जून महिना उजडला. पावसाचे ढग दाटून आले. दुःखाची झालर डोक्यावर घेऊन कौशल्याबाईंनी साऱ्या शेतीची मशागत करून पेरणी करून टाकली. खरंच भाग्य लागतं अशी पत्नी एखाद्या पतीला मिळायला. भाऊ, खरंच तुम्ही भाग्यवान आहात. तुमचं संसाराचं चाक भक्कम असल्यानं तुमची नौका पार झाली. नाहीतर सगळी जनता म्हणतच होती, आता गंगाधर पाटलांच्या घराचं कसं होईल? तळहाताच्या फोडाप्रमाणे गंगाधर भाऊंनी आणि कौशल्याबाईंनी नातू सचिन आणि सुनबाई शारदा यांचा सांभाळ केला. गंगाधर भाऊंना शिक्षणाचं महत्व माहिती होतं, त्यामुळे नातवांना खूप शिकून मोठं व्हावं यासाठी थेट घरी शिक्षक बोलवून नातू सचिन याच्यासाठी शिकवणी होई लावली. कुटुंबाची प्रगती केल्याशिवाय भाऊंना स्वस्थ बसवत नव्हतं. 27 ऑक्टोबर 2007 रोजी श्री साई समाधी मंदिराशेजारी द्वारकामाईजवळ मुलाच्या नावानं हॉटेल साई संजय सुरू केलं. 8 मे 2009 भोकर तालुका श्रीरामपूर येथे पूर्ण बागायती 12 एकर जमीन स्वतः विकत घेतली. सचिन भाऊ तेवढाच हुशार. चांगल्या मार्कांनी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. तिकडे गंगाधर भाऊंनी आपल्या मुलीचा अर्थात नंदाताईचा तीनही मुलींसाठी स्थळे शोधून लग्न लावून दिलं आणि ते आपल्या जबाबदारीतून मुक्त झाले. आणि 15 मार्च 2012ला परिवारासाठी छानसं दुमजली घर बांधून स्वतःसाठी बाळगलेलं टुमदार घराचं स्वप्न पूर्ण केलं. आपल्या आजोबांचं अपुरे राहिलेल्या शिक्षणाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सचिन भाऊनं संजीवनी ऑटोनॉमस कॉलेज येथं BBAचं शिक्षण पूर्ण केलं. सचिन भाऊची अभ्यासातील प्रगती पाहून संजीवनी इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा अमित दादा कोल्हे यांनी त्यांना थेट गेस्ट लेक्चरर म्हणून बोलवणं धाडलं. पुढे त्यांनी पदव्युत्तर पदवी अर्थातच MBAचं शिक्षण पूर्ण केलं आणि इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट या क्षेत्रामध्ये आपल्या करिअरची सुरुवात केली. आता गंगाधर भाऊंना नातसून आणण्याची घाई झाली होती. केलवड तालुका राहता येथील सौ संगीता आणि श्री दत्तात्रय अप्पासाहेब गमे पाटील या शिर्डी शाळेतील शिक्षक परिवाराची संकेत आणि दीक्षा ही दोन मुलं. एकुलती एक मुलगी कुमारी दीक्षा ही फार्मसीचे वैद्यक शिक्षण घेत होती. दीक्षा अभ्यासात अगदी हुशार आणि सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी मुलगी. त्यांनी आपला हा विचार आपले पारिवारिक स्नेही डॉक्टर नंदकुमार झाडे सरांना बोलून दाखवला. गमे सरांनी आनंदानं होकारही दिला आणि 2023च्या 14 फेब्रुवारीला सायंकाळच्या गोरोत्सव मुहूर्तावर साई किमिया गार्डन शिर्डी या ठिकाणी चिरंजीव सचिन आणि चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी दीक्षा यांचा शुभविवाह अगदी राजेशाही पद्धतीने संपन्नही झाला. कोते परिवार आणि गमे परिवाराचा हा आनंद गगनाला जाऊन मिळाला. आधी साखरपुडा, नंतर हळद आणि लग्न अशी कार्यक्रमाची रेलचेल मेजवानी होती. मुलगा मुलगी दोन्हीही सुशिक्षित आणि दोन्ही घराणे अगदी सुसंस्कृत. तसंच आप्पासाहेब तुकाराम पाटील कोते आणि PD अण्णा गमे पाटील व बाळासाहेब आप्पासाहेब गमे पाटील यांचा प्रचंड जनसंपर्क आणि त्यामुळे लग्नामध्ये मित्रपरिवार, पाहुणे रावळ्यांचा प्रचंड समुदाय पाहायला मिळाला. वैदिक लग्न सोहळ्यासाठी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा आदरणीय शालिनीताई विखे पाटील यांनी स्वतः हजेरी लावून वधूवरांना आशीर्वाद दिले. कोते परिवारातील भावी पिढीतील जबाबदार सून म्हणून दीक्षा आता आपली भूमिका आनंदाने पार पाडते. संपूर्ण कुटुंबाची यशस्वी धुरा आता दीक्षा आणि सचिन यांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे. या परिवारावर प्रेम करणारे आणि इथे जमलेले तुम्ही सर्व पाहुणे परिवार यांच्याशी प्रेम, स्नेह, आपुलकी जपण्याचा संकल्प दीक्षा आणि सचिन हे घेत आहेत. आता खऱ्या अर्थानं गंगाधर भाऊ पूर्ण समाधानी झालेत. आज 1 जून 2025 अर्थात वयाची 75 वर्ष ते पूर्ण करतायत. याला म्हणतात खरं तर आदर्श प्रपंच. आपल्या कष्टाची आहुती देऊन भाऊंनीही कुटुंबाची बाग फुलवली आहे. प्रभू श्रीरामाच्या सत्याच्या वाटेपासून आपण कधी दूर गेला नाही. भाऊबंद, पाहुणे रावळे सल्ला घेण्यासाठी तुमच्याकडे येतात. नम्रता, कष्ट आणि साधेपणा यातून भाऊंनी गेल्या अडीच पिढ्यांना मार्गदर्शन केलंय. भाऊ, तुमचं जीवन म्हणजे एक प्रेरणादायी ग्रंथ आहे आणि त्यांचे आयुष्य म्हणजे कर्तृत्वाची वैभवशाली अमृतगाथा आहे. भाऊ, तुम्ही सोने नाही पण सोन्यासारखी माणसं जपली आहेत. लहान वयातच डोळ्यांमध्ये स्वप्नांचे आकाश आणि मनात कष्टाची मशाल घेऊन तुम्ही आयुष्याच्या वाटेवर पहिलं पाऊल ठेवलंय. कधी ऊन, कधी वारा, कधी पाऊस, पण त्या वाटेवरून न थकता आणि न थांबता आपण चालतच राहिलाय.
भाऊ, तुम्ही निसर्गासारखे सच्चे, पाण्यासारखे स्वच्छ आणि वाऱ्यासारखे मुक्त आहात. या गुणांनी तुम्ही संपूर्ण परिवार आणि नातेवाईकांचं प्रेम, सन्मान स्वतः मिळवलाय. भाऊंनी ज्ञान, अनुभव आणि नैतिकतेचा संगम आपल्या कुटुंबाला दिलाय आणि म्हणूनच आज कोते कुटुंब हे एक आदर्श कुटुंब म्हणून ओळखलं जात आहे. भाऊंचा 75 वर्षांचा हा प्रवास म्हणजे एक संवेदनशील तपश्चर्याच आहे. प्रेरणेचा, त्यागाचा आणि न खचणाऱ्या संकल्पांचा. मातीच्या सुगंधात, कष्टाच्या ओलसर श्वासात आणि स्वप्नांच्या खुला आभाळात भाऊ तुमचा जीवन प्रवास हा होतो आहे. शेताच्या बांधावरून चालत चालत भाऊ तुम्ही आयुष्याची समृद्धी फुलवली आहे. भाऊ, तुम्ही जे जे बोललात, जे जे जगलात आणि जे जे ठरवलं ते निभावलं सुद्धा. आज भाऊंचा अमृत महोत्सव म्हणजे केवळ वाढदिवस नव्हे, तर जीवनाच्या यशाची संजीवनी आहे. भाऊ, तुमच्या हातून परिवार घडतो आहे. तुमच्या विचारांनी नवं वळण घेतो आहे. तुमच्या पावलांनी एक दिशा मिळते आहे. भाऊ, तुमचं जीवन हेच तुमच्या नातवासाठी एक प्रेरणा गीत आहे. भाऊ, तुमच्याकडून कोणते कोणते गुण घेऊ असं तर खरं झालंय. शून्यातून विश्व निर्माण कसं करावं हे तुमच्याकडे पाहून कळतं. भाऊ, तुम्हाला आम्हा सर्वांच्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रत्येकाचा अगदी मनापासून साष्टांग दंडवत. आम्ही नतमस्तक आहोत. तुमचा असाच आशीर्वाद आमच्या मस्तकावर राहू द्या. भाऊ, तुमचा नातू सचिन आणि नातसून दीक्षा आणि येथे जमलेल्या सर्व परिवाराकडून तुम्हाला उत्तम आरोग्याच्या आणि उदंड दीर्घायुष्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा 100वा वाढदिवस करण्याचं भाग्य आम्हाला मिळू द्या, हीच श्री सद्गुरू साईनाथांच्या चरणी प्रार्थना. निवेदन प्रसन्न धुमाळ, निर्मिती लोमेश रामभाऊ गमे, फोटोग्राफी राहता. धन्यवाद.
साईनाथ तुम्हारे चरणों में मैं नित उठ शीश नमाता हूँ।
हम नित उठ शीश नमाते हैं।
मेरे मन की कली खिल जाती है जब दर्श साईं के पाता हूँ।
जब दर्श साईं के पाते हैं।
साईनाथ तुम्हारे चरणों में मुझे साईं नाम ही प्यारा।
है, इसका ही मुझको सहारा है.